लोकसभा बूथ अभियान 2024 भारतीय जनता पार्टी लातूर जिल्ह्याच्या वतीने आजपासून लोकसभा बूथ अभियान राबविण्यात येत आहे. या संदर्भातील माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषद घेण्यात आली. मात्र भाजपचे अधिकृत उमेदवार सुधाकर श्रंगारे यांचा बॅनरवरील फोटोज गायब असल्याचं पाहायला मिळाले. मात्र गेल्या काही दिवसांपासून भाजपचा उमेदवार बदलणार या चर्चेला उधाण आलं होतं. तर भक्तिशक्ती मंगल कार्यालयात झालेल्या भाजपच्या पहिल्या कार्यकर्ता मेळाव्यात दिग्गज नेत्यांनीच दांडी मारली होती. उमेदवार सोडून सर्वच नेत्यांचे फोटो बॅनरवर आहेत. पक्षाने अधिकृत उमेदवारी जाहीर केलेल्या उमेदवारांचा विसर बहुतेक भाजपच्या नेत्यांना पडलाय का, असा सवाल यावेळी उपस्थित होतो आहे. गेल्या 10 वर्षात मोदी सरकारने केलेली कामे, लोकांच्या मनात निर्माण केलेली जागा ही विजयाची नांदी घेऊन येणार आहे. केलेल्या संकल्पाची पूर्ती बूथ प्रमुख मतदारांपर्यंत घेऊन जाणार आहे. प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, शहराध्यक्ष देवीदास काळे सह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समस्त maharashtra मध्ये आजच्या दिवशी बूथ विजय अभियान संकल्प आम्ही केलेला आहे. एकंदर येणाऱ्या 6 एप्रिल रोजी भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस आहे. हा आमच्यासाठी अत्यंत जिव्हाळ्याचा, ऊर्जादायी असा दिवस असतो, ज्याच्यामध्ये आम्ही इतिहास, वर्तमान आणि भविष्य याचे वेध घेतो. आपल्या सर्वांना परिचित आहे की आपण आता लोकसभेची रणधुमाळी समस्त देशभर आपण बघतोय. यामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने केलेली कामं, लोकांच्या मनामध्ये निर्माण केलेली आपली जागा हा येणाऱ्या विजयाची नांदी घेऊन येणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही बूथ विजय अभियान समस्त maharashtraभर राबवणार आहोत. आमचे सन्माननीय नेते देवेंद्र फडणवीसजी, चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या सूचनेनुसार हे अभियान समस्त maharashtra मध्ये होत आहे. या विषयाच्या अनुषंगाने बूथचा आमचा कार्यकर्ता, आमचा पन्ना प्रमुख हा त्याच्या त्याच्या बूथवरती जाऊन मतदारांशी संवाद साधणार आहे. गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही केलेली संकल्पांची पूर्ती तो मतदारांपर्यंत घेऊन जाणार आहे. मला आपल्याला सांगण्याला आनंद होतो की 100% आम्ही सांगितलेला अजेंडा, लोकांना दिलेला शब्द हा आम्ही या 10 वर्षामध्ये पूर्ण केला आहे. हा आमच्या विजयाचा पूर्ण झालेला संकल्प तो घेऊन येणाऱ्या काळातील संकल्पाचं बोलणं करायला मतदारांपर्यंत पोहोचणार आहे. घराघरावरती स्टिकर्स लावणं असेल, गाड्यांवरती स्टिकर्स लावणं असेल, याच्यासोबतच जे जे लाभार्थी आहेत, आज देशामध्ये 100% मतदार हा मोदी सरकारचा लाभार्थी आहे. त्या लाभार्थ्याशी सुसंवाद साधण्याचं काम आमचा बूथचा कार्यकर्ता करणार आहे. सोबतच 2019 मध्ये ज्यांच्या मनामध्ये आम्ही घर करू शकलो नव्हतो, पण ज्यांना सरकारच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे योजना, वेगवेगळे संकल्पपूर्तीमध्ये ज्यांचा सहभाग आम्ही प्रकर्षाने नोंदवला आणि 2019 मध्ये जो भारतीय जनता पार्टीचा मतदार नव्हता अशा देखील मतदारापर्यंत पोचून आमचा पूर्णत्वाला गेलेला संकल्प त्यांच्याशी बोलून, त्यांच्याशी सुसंवाद साधून यावेळी त्यांच्या मनामध्ये घर करण्याचं काम देखील या अभियानाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. सोबतच सोशल मीडियाच्या माध्यमातून 100-100 लोकांचे ग्रुप्स असतील, घरांवरती भारतीय जनता पार्टीचे झेंडे लावण्याचं काम असेल, अशा छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीजच्या माध्यमातून मायक्रो प्लॅनिंग करत आम्ही बूथ विजय अभियानाचा हा संकल्प घेऊन आपल्या सगळ्यांमध्ये आजच्या दिवशी आलो आहे. लातूर जिल्ह्यामध्ये हे अभियान अतिशय उत्तमरित्या पूर्ण होऊन येणाऱ्या लोकसभेमध्ये मतदानाच्या स्वरूपामध्ये त्याचं परिवर्तन होईल असा विश्वास या क्षणी आम्हाला वाटतो. आम्ही आता एकंदर आमचे 1200 2100 बूथ जे आहेत लोकसभा स्तरावरचे, याच्यासोबतच आम्ही पन्ना प्रमुख पण या सगळ्यांसोबत जोडलेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती आम्ही या मतदारापर्यंत या माध्यमातून खऱ्या अर्थाने बूथ जीता तो देश जीता ही संकल्पना आणि ही विचारधारा घेऊन आम्ही सत्तेत असतानाही आणि सत्तेत नसतानाही काम करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे बूथ हा आमचा अविभाज्य घटक आहे. प्रत्येक बूथवरती आम्ही पन्ना प्रमुखांपर्यंत जाऊन अगदी प्रत्येक ठिकाणी 30, एका बूथवरती 30 कार्यकर्ते तरी ॲक्टिव्हली आमचे आजच्या दिवशी काम करणारे आहेत. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासूनचं हे बूथचं काम आज फळाला जाणार आहे आणि भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस हा ऊर्जा दिन आणि आमचा बूथ, आमचं श्रद्धास्थान, आमचा मतदार यांच्यापर्यंत आदरणीय मोदीजींचा विचार घेऊन जाण्याचा संकल्प आम्ही केला.
maharashtra TV 24 साठी सलीम शेख, लातूर.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना, साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, Hingna T point, Nagpur. Dial करें 3502300।